बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
पप्पांबद्दल किती बोलावं आणि काय बोलावं. मला तर लहानपणीच्या आठवणी आठवतात की मी जेव्हा शाळेत जायचो त्या शाळेमध्ये जात असताना पप्पा त्यावेळी खूप बिझी होते. पप्पा वेगवेगळ्या चित्रपटांच्या शूटिंगमध्ये बिझी होते. त्यामुळे ॲज अ वडील म्हणून त्यांचा धाक होता. त्यांचं लक्ष नेहमी असायचं. आईला नेहमी विचारायचं, मम्मीला नेहमी विचारायचे. आणि मला किरण कधी हाक मारलेली फारच कमी, मला त्यांनी नेहमी हाक मारले किल्ल्या म्हणून. किल्ल्या असं करायचं, म्हणजे मी जेव्हा इथे जेव्हा कामाला आलो तेव्हा असं म्हणायचे, किल्ल्या असं करायचं, किल्ल्या तसं. मला एक इन्सिडेंट आठवतो आई, की मी ताई माझ्या तर सहावीत की सातवीत होतो आणि काही विषयामध्ये मला मार्क कमी मिळाले होते आणि ते मी पप्पाला सांगितले नव्हते आणि मम्मींना सांगितलं होतं. मम्मीनी प्रगती पुस्तकावरती सही केली होती. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही सर्व जे एकत्र जेवायला बसलो होतो. पप्पा खूप लवकर लवकर जेवायचे. म्हणजे मला आठवतं ताई, पप्पा जेवायचे ताई त्यांच्यासमोर एक असा बोर्ड असायचा की सावकाश जेवणे हा बोर्ड त्यांच्याबरोबर समोर ठेवलेला असायचा. पण ते किती वेळा वाचत होते मला माहिती नाही, कारण ते नेहमीच इतक्या लवकरात घाईघाईत जेवायचे.
नाही, मला आठवतं की तेव्हा त्यांना जेव्हा घाई असायची ना, तर तो बोर्ड असा खाली पालथा ठेवायचा आणि जेवून टाकायचं लवकर.
बोर्ड उलटा. दही होतं, दही मला आवडायचं नाही कधी आणि मला नेहमी जेवणामध्ये दही असायचं. एक दिवस मी ते दही फेकलं, म्हणजे ताटावर बसल्यानं मी वाटी फेकली ती. आणि त्याच वेळी नुकते पप्पा उठून आतमध्ये जाऊन हात धुवून बाहेर आले होते आणि ते त्यांच्या पायाजवळ येऊन ती वाटी पडली. तर ताई पप्पांनी मला ज्या पद्धतीने मारलं त्यावेळी मला ती तो इन्सिडेंट अजूनही आठवतं. आणि ताई माझी धाकटी बहीण राजश्री, त्याच्यापेक्षा धाकटी तेजश्री, त्या सगळेजण होत्या ताई, आणि त्यांना त्यांना सगळेजण घाबरले होते. तो इन्सिडेंट मी कधीही विसरू शकत नाही. आणि त्यांनी तो हँगर होता कपड्याचा, आणि कपड्याच्या हँगरनी मला मारलं होतं. आणि त्यावेळी तो हँगरला एक खिळा होता, पूर्वीचे हँगर होते त्याला एक असा खिळा होता. ही जी खूण दिसते ना तुम्हाला, ही त्यावेळची खूण आहे, वडिलांनी मारलेल्याची खूण आहे. आणि ताईची खूण ती अजूनही आहे. पप्पांचं धाक खूप होता आम्हाला, खूप धाक होता. म्हणजे जेव्हा पप्पा यायचे कधी राजकारणमधनं कामून काम करून जेव्हा परत घरी यायचे,
मी सांगू, हा किरण खरंच लहानपणी फार मस्तीखोर होता, म्हणून त्याला मला कधी मार नाही पडला, खरं सांगू.
तो मला आम्हाला सगळ्या आमच्या भावंडामध्ये सगळ्यात मार पडला तो मलाच पडला, कारण मी खूपच मस्तीखोर होतो.
पण गणपती, दिवाळी, अगदी आणखीन इतरही असे काही जे सण असायचे ते आम्ही सगळे कुटुंब एकत्र बसून आम्ही एकत्र जेवायचो आणि दिवसभर आम्ही सगळे खूप मस्ती करायचो.
हां, अगदी.
मग दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी राजकोटमध्ये पूजा असायची, तर हे असे ढीगभर फटाके पप्पा आणायचे आणि मग ते आम्ही सगळे मुलं तर फोडायचेच, पप्पा पण फोडायचे.
हं.
आणि मी तुम्हाला सांगितलं की पप्पा स्वतःही खूप मस्ती करायचे, म्हणजे की आम्हाला पिकनिकला घेऊन जायचे.
हो.
मग आमचा पन्हाळ्याला एक ब हां बंगला होता आमचा, तर तिथे जाऊन आम्ही सगळे एकत्र राहायचो आणि त्या पन्हाळ्यात आम्ही जे हुडदंग करायचे सगळे मुलं.
हां, आमची पिकनिक व्हायची.
आणि तेव्हा ते कधी म्हणायचे नाही की तुम्ही का मस्ती करता किंवा काय करता, अजिबात नाही.
खूप. अजिबात नाही, कधीच नाही.
सगळं फ्रीडम तेव्हा आम्हाला बोलायचं फ्रीडम, वाचनाचं फ्रीडम, ह्या सर्व गोष्टी अगदी हे होतं की जे पाहिजेत.
फारच म्हणजे
फक्त काही गोष्टी जसे त्यांनी सांगितलं की अन्नाचा अपमान करायचा नाही किंवा वडील माणसांचा अपमान करायचा नाही, वडील माणसांच्या समोर कसं वागायचं, कसं बोलायचं, वेळेचं, वेळ, डिसिप्लिन, कामाची डिसिप्लिन, काम झालंच पाहिजे त्या अमुक वेळात म्हणजे ते झालंच पाहिजे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांना म्हणजे ते व्ही.
वेळेचं खूप भान होतं. झालंच पाहिजे. खरं आहे.
शांताराम वेगळे आणि आमचे लाड करणारे, मस्ती करणारे ते वेगळे.
आणि हां, आणि पप्पा म्हणून लाड करणारे, मस्ती करणारे वेगळे. का मला आठवतं पन्हाळ्याला त्यावेळी एक आंब्याचं झाड होतं, अजूनही आहे ते आंब्याचं झाड पन्हाळ्याला. ते आंबे पाडायचे पप्पा, दगड मारून आंबे पाडायचे. तर कुठे
एकदा आम्ही कोल पुण्या म्हणजे मुंबईहून कोल्हापूरला चाललो होतो, तर रस्त्यात त्यांना एक शेत दिसलं. ते भुईमुगाच्या शेंगा म्हणजे आपले शेंगदाणे असतात ना आपण खातो ते, त्याचं शेत लागलेलं होतं.
शेंगा
कोवळे त्यांना भुईमुगाच्या शेंगा खूप आवडायच्या. अरे गाडी थांबव रे, गाडी थांबव. गाडी थांबवली, आम्ही गाडीतनं चाललो होतो. आम्ही उतरलो आणि आम्ही सगळे आपले ते भुईमुगाचे ते झाडं रोपं उपटत होतो आणि खालचे ताजे ताजे ते शेंगदाणे माती वगैरे तशीच ते सोलायचे आणि खायचे. तर तो शेतकरी आला, काय रे मुगलाई लागली आहे काय रे म्हणून आला ओरडत. <laughs> आम्ही सगळे शेंगदाणे खाण्यात मग मग त्याने पाहिलं की हा साहेब तुम्ही व्ही. शांताराम ना, अहो घ्या हो, असं काय मग असं कशाला, आम्हाला सांगायचं ना, आम्ही तुम्हाला टोपलंभर शेंगदाणे आणून शेंगा आणून दिल्या असत्या. असे म्हणजे ही जी त्यांच्यातला जो कलावंत होता ना तो असा होता की, आणि he made us feel की आम्हाला की हे आयुष्य असं थोडंसं स्वतंत्रपणे आनंद घेऊन जगलं पाहिजे.
खूप. पप्पांचं दुआखे बारातचं शूटिंग झालं आणि त्यावेळी पप्पा त्या शेवटच्या सीनमध्ये त्या बैलाची जी झुंज होती त्या झुंज करताना त्यांच्या काहीतरी डोळ्याला मार लागला आणि त्यावेळी त्यांच्या काहीतरी डोळ्याला त्रास झाला, त्यांना बरोबर दिसत नव्हतं. आणि त्यावेळी हा इन्सिडेंट मी सांगतो की कारण माझ्या हे आई म्हणजे वडील आणि मुलगा हे जे नातं होतं हे जेव्हा घट्ट केव्हा झालं ते ह्या इन्सिडेंटमुळे. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा माझी आई रडत होती, कारण तिला कोणीतरी राजकोटमधनं फोन करून सांगितलं, बाबूराव मालपेकर होते त्यावेळी, वासुनाथ देसाई होते आमचे मॅनेजर, त्यांनी आईला फोन करून सांगितलं की असं असं शांताराम बापूंना अण्णांना लागलेलं आहे, त्यांना अण्णा म्हणायचे सगळेजण, अण्णांना असं लागलेलं आहे आणि त्यांच्या डोळ्याला थोडासा त्रास झालेला आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा वडिलांना भेटायला आलो आणि मला तो अजूनही इन्सिडेंट आठवतो, वरती त्यांची एक रूम आहे, तिथे ते राहायचे स्वतः त्या रूममध्ये. असा एक लाँग सोफा होता, त्या सोफ्यावरती ते असे पहुडलेले होते आणि पहुडले असताना त्याच्यामध्ये गॉगल आणि त्याला एक असं संबंध कापसाचा हे होता आणि ते पहुडले होते. आणि त्यांच्या बाजूलाच आमची जी माझी तिसरी आई जी आहे ती संध्या म्हणजे विजयाबाई आम्ही म्हणतो त्यांना, त्या बसलेल्या होत्या. आणि मी, माझी धाकटी बहीण राजू, राजश्री, आम्ही असे आलो होतो त्यांना भेटायला. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की दरवाजा उघडला, त्यांनी सांगितलं की या पोरांनो या. आणि असा जो हात केला ना, आम्ही आमच्या वड म्हणजे मी तर माझ्या डोळ्यामध्ये त्यावेळी पाणी आलं की आय म्हणजे मी वडिलांना असं कधीच बघितलं नव्हतं, डोळे बंद, त्यांना काही माहिती नव्हतं. असं संबंध झाल्यानंतर सहाची घंटी झाली. सहाच्या घंटीनंतर पप्पांनी सांगितलं की मुलांनो तुम्ही आता घरी जा, आई तुमची वाट बघत असेल. आणि ताईनंतर मला बोलवलं, आम्ही उठलो आणि त्यामुळे किल्ल्या जरा इकडे, आणि त्यांनी मला गोष्ट सांगितली की एक काम करायचं किल्ल्या, तुझं जेव्हा सगळं शिक्षण पूर्ण होईल त्यावेळी तू माझ्याबरोबर राजकारणमध्ये कामाला यायचं, मला तुझी जरूर आहे. हा जो मला त्यांनी कानमंत्र दिला तो माझ्या डोक्यात जाऊन बसला आणि मी त्याच्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांकडेच कामाला आलो. हा म्हणजे माझ्या दृष्टीने वडिलांनी सांगितलेलं मुलांनी कितपत ऐकावं, पण नंतर मला असं वाटलं की ऐकायला पाहिजेच, कारण नंतर मी बघितलं की पप्पांनी एवढं करून ठेवलेलं आहे आणि एवढ्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, तर त्याला कोणतरी पुढे व्यवस्थित घेऊन जायला सगळंच असं कोणतरी पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा इथे कामाला आलो त्याच्यानंतर पप्पा हे माझे पप्पाच नव्हते, पप्पा हे माझे गुरु झाले आणि मी त्यांचा शिष्य झालो. तर नातेसंबंध बदललंच. आणि कधीही आम्ही जेव्हा आम्ही काम करत होतो पिक्चरमध्ये शूटिंगला, नवरंगनंतर मी आलो, नवरंगचा शेवटचा सिक्वेन्स चालू होता आहे, नऊ ते सहा शूटिंगच्या दरम्यान पप्पा माझे पप्पा नव्हते, पप्पा माझे गुरु होते. आणि सहाला संपल्यानंतर ते आम्हाला पप्पा म्हणून भेटायचे. पप्पा जेव्हा हे जवळजवळ एकोणीस वर्षापूर्वी जेव्हा आजारी पडले, आजारी म्हणजे तो पण को इन्सिडन्स होता, ते जर पडले नसते तर ते आतापर्यंत हयात असते. त्याच्यानंतर जेव्हा ते पडले आणि त्यांचे आजारी पडले त्यावेळी मला त्यांच्यानंतर एक सांगितलं की किल्ल्या माझा एक एक माझा असं मला एक असं वाटतं की तू ते काम करावं. माझ्या पश्चात ही जी टोपी आहे किंवा मी जी फर कॅप म्हणून जी घालतो नेहमी समारंभाला, ही जी पप्पानी घातलेली आहे ही फर कॅप मी अजूनही वापरतो, ती त्यांच्याच फर कॅप आहेत, मी नवीन शिवलेल्या नाही आहेत. पप्पांकडे चार फर कॅप होत्या, त्यातली एक फर कॅप पप्पांबरोबर गेली, तीन फर कॅप अजूनही घरामध्ये आहेत आणि त्या फर कॅप मी वापरतो. त्यावेळी मी पप्पांना विचारलं की पप्पा तुम्हाला असं का वाटतं? त्यामुळे किल्ल्या मला असं वाटतं की माझ्यानंतर तुला सगळं बघायचं आहे, तू ज्या जबाबदारीने बघशील त्या जबाबदारी जेव्हा माझी तू ही टो हे जी कॅप घालशील त्यावेळी तुला असं कुठेतरी वाटेल की पप्पा तुझ्याबरोबर व्यवस्थित तुझ्याबरोबर आहेत आणि पप्पांचा आशीर्वाद तुझ्या पाठीमागे आहे. आणि म्हणून ते कारण सांगितल्यानंतर त्या दिवशी ज्या दिवशी पप्पा वारले, म्हणजे पप्पा गेले आमच्यापासून दूर, मी माझी हेअरस्टाईल सोडून दिली आणि त्याच्यानंतर मी मा पप्पांचीच टोपी परिधान करून आतापर्यंत एकोणीस वर्ष मी काम करतो आहे. हे माझे पप्पा. आणि पप्पांच्याबद्दल म्हणजे मी मला असं वाटतं किती बोलावं आणि किती सांगावं मला कळतच नाही आहे का माझे पप्पा खरोखर अतिशय प्रिय पप्पा. आणि पप्पांना प्रणाम काय करायचा, पप्पांना सलाम केला काय, पप्पांच्या पाया पडलं काय, किती कमी होईल तेवढेच पप्पा आहेत माझे.
पहिला आणि शेवटचा. आणि त्यामध्ये त्यांनी ज्या आठवणी सांगितल्या त्या सर्वच आठवणी माझ्या खूप हृदयाच्या जवळ आहेत. आणि ह्या पुस्तकामुळे, हे पुस्तक जे मी लिहित होते वडिलांसाठी शांतारामा, तर तो माझ्या आयुष्यातला जो काळ आहे, तर मला असं वाटतं की माझी मानसिक एक ज्याला मॅच्युरिटी म्हणता येईल ती मॅच्युरिटी मला ह्या काळात लाभली. नाही तर मी तोपर्यंत लहानच होते, म्हणजे की लहान म्हणजे एक वडिलांसमोर जसं मूल असतं तशाच तऱ्हेने मी वागत होते. पण त्यांच्याकडून ह्या ज्या गोष्टी मला ऐकायला मिळाल्या, शिकल्या शिकायला मिळाल्या, त्यांनी ज्या तऱ्हेने आयुष्यात स्ट्रगल केलं आणि अगदी कटाक्षाने आयुष्यातल्या काही वाईट गोष्टींपासून ते कशा तऱ्हेने दूर राहिले, ह्या गोष्टी जेव्हा त्यांच्या तोंडून ऐकल्या, त्यांनी काही प्रसंग मला लिहून पण दिले होते त्यातले, म्हणजे असे नोट्स लिहून द्यायचे ते. आणि त्यानिमित्ताने मी त्यांच्यावरती रिसर्च पण खूप केले, त्यांच्या फिल्म्स पण पाहिल्या, त्यांच्यावर जेवढे लेख लिहून आले होते ते पण प्रचंड म्हणजे आकडा होता त्यांचा. तर प्रत्येक लेखकांचं व्ही. शांताराम यांच्याबद्दल काय बोलणं होतं ते सगळं वाचून मला असं म्हणजे की जाणवलं की की हा म्हणजे की कलाकार मोठे होते, दिग्दर्शक तर मोठे होते, पण माणूस म्हणूनही ते तितकेच मोठे होते, हे मला त्याची जाणीव झाली.
And I was thinking over it, what should be my last picture. For so many months, I couldn't find the subject. But ultimately, I found out that Mahabharat, not Mahabharat which is already there, but I want to produce pictures on Uttar Mahabharat, means when Mahabharat is completed after that, how a human being is developed in all these years. Even I will go to the extent of having next hundred years also, how the where the human being will be also there. I personally feel after producing such picture, perhaps I will get the satisfaction of perfection. But what a thing, you see, it is a period of about five to six thousand years. Even then, I have calculated that thing also, that each episode will contain about hundred years. So I will have to produce about fifty to sixty episodes, which will take, I know, it will take about forty to fifty years more.
I have determined to live for that period. That means about hundred fifty-eight to hundred sixty years. If I will not be able to live for that period, and if my this body will, will be worn out, I will go down in the ocean of this art, cinema art. And again I will come up with all fresh new body. And again I will start working over that. This process will go on forever.
बड़ा कमजोर है आदमी, अभी लाखों है इसमें कमी, पर तू जो खड़ा है दयालु बड़ा, तेरी कृपा से धरती थमी. दिया तूने हमें जब जन्म, तू ही झेलेगा हम सबके गम. नेकी पर चलें और बदी से टलें, ताकि हंसते हुए निकले दम. ऐ मालिक तेरे बंदे हम.